Guys, back to my channel. My name is Priyanshi. आज आमची घरी दिंडी आली होती. जसं की तुम्ही बघू शकता, आई आल्या होत्या झेंडा घेऊन. नंतर आई उतरल्या, काही काही चालत आले, काही काही टेम्पोत आले, काही काही रिक्षात आले, काही काही मोठ्या रिक्षात आले. जसं की सर्व विविध प्रकार असते दिंडीलाही सुद्धा. हेही आमच्या घरी आहे दिंडी. अच्छा, जसं की तुम्ही बघू शकता, मम्मीने नंतर बाबांचे पाय धुवले, आत्याने धुवले, पप्पांनी सुद्धा धुवले, आईनी.
जय जय राम
मग आम्ही बाबाचे पाय पुसायला निघाले. तो तेवढ्यात पप्पा आले.
जय जय राम
पप्पांनी सुद्धा पाय धुवले आहेत,
कृष्ण हरे.
बाळही सुद्धा पडला. नंतर आम्ही बाबाचे पाय पुसले आणि फुल गजरा घातला बाबाचे. गजरा नाही, हार हार, सॉरी, मी गजरा म्हणते, सॉरी, माफ करा मला. त्यानंतर आम्ही बाबांना घरात नेले. हे मी व्हिडिओ काढत होते, कसं तरी होत होता, तरीही सुद्धा मी कसं तरी चांगले कोशिश करत होते, प्रॅक्टिस.
राजा राम कृष्ण हरी
तेवढ्यात कोणतरी तो दिसलेला आलेला, तो आमचाच माणूस होता, म्हणून आम्ही त्यांचे भिवून भिवून घाबरत होते. तर आम्ही पळाले, मी पळाले, मग पप्पाने पटकन घेतला. नंतर मम्मीने बाबाचे टिकला लावले. टिकला लावल्यानंतर पाया पडून गेली घरात सर्वांना नाश्ता काढण्यासाठी. नाश्ता काढल्या काढायला गेली होती, तेवढ्यात आत्यालाही हाक मारली. आत्याने पटकन हे केले पूजा. मग सर्वांनी सर्व सर्व काम करत होते, म्हणून घाई घाईत आपल्याला करावं लागलं. नंतर बाबा घरात गेले. जसं काही तुम्ही बघू शकता, नंतर हळदी कुंकूचं फंक्शन होणार आहे. तुम्ही नंतर बघा, ते व्हिडिओमध्ये शॉर्ट्स मी टाकलं आहे. आता मी वरती जाणार आहे व्हिडिओ काढण्यासाठी. हा, तुम्ही पण बघून घ्या. आता मी वरती जाणार आहे व्हिडिओ काढण्यासाठी, तेव्हा तुम्ही बघू. खूपच एकदम लॉंग ब्लॉग ठरलाय, तर तुम्हाला बघितलं आवडणार नाही असं म्हणणार मी, आवडणार म्हणजे आवडणार. चला आता आपण जाऊया वरती. तुम्ही बघू शकता, आम्ही सगळे आमच्याकडे वरती जायला मोबाईल कोणीही सुद्धा देत नव्हतं. सुरू झालता कधीही, पण मी त्याच्यावर इंटरेस्ट नाही घेतले आणि पप्पाशी भरपूर बोलून बोलून सुद्धा पण पप्पांनी दिलं नाही. नंतर आमचं हळदी कुंकूचं फंक्शन स्टार्ट झाले, तेव्हा तुम्ही बघू शकता आम्ही व्हिडिओज काढले, हळदी कुंकू लावले. पण मम्मी आई म्हणाली नंतर लावूया, मग आम्ही नंतरच लावायला निघाले.
मम्मी कलिंगड वाटत होती आता. जसं तुम्ही बघू शकता, बाबा भजन करत होते. इथे दुसरे बाबा तबला वाजवत होते. इथे सर्व कलिंगड, लस्सी, कोकम सरबत, कल मँगो खात होते. जसं काही लेस खात होते. नंतर आम्ही तुम्ही ओ वरती गेले. बाबांनी फोन दिला, मग जबरदस्ती मागलं तर द्यावंच लागणे. आणि मग नंतर वरती गेले आम्ही, मस्त मस्त छोटे छोटे शॉर्ट्स काढले. आवडले असेल तर कमेंटमध्ये प्लीज लिहा ना एक लाईक. कमेंटमध्ये लाईक पण ठोका ठोका जर लाईकला. तुम्ही एक हंड्रेड के तरी करा माझ्यासाठी. केले तर तुम्हाला मी एक सरप्राईज गिफ्ट पाठवेल माझ्याकडून. आणि ते सर्वांचे मी ब्लॉग करत ते थोडे थोडे छोटे छोटेसे, इथे एक जरा, इथं थोडा, इथे थोडा, खाली थोडा, असं छोटे छोटे पिक्स कडून मी काढत होते. नाही तर बाबा हार घालायला गेले. मग आईने हार घातले, आईने कुंकू हळद लावले सर्व बायकांचे. इथे छत्रपतींचे खूपच सुंदर हे होते. मला वेगळी बाजू तर तसं नाही मिळत होता, तो मला नंतर मिळाला, मग मी ते काढले. त्यानंतर मला पप्पांनी सांगितलं घुमून घुमून काढत जा, मग मी काढले केसही सुद्धा. आणि बघता तुम्ही मम्मी सर्व हळदी कुंकू करायला गेले. मग सर्व सर्व सर्वजणांनी हळदी कुंकू केले मम्मीनी. जसं काही बघू शकतो, सुंदर सुंदर हळदी कुंकू ज्याच्या नादी हळदी कुंकू. हे मी एक शॉर्ट काढत होते, त्याच्यात मी एक चुकी केली, सॉरी त्याबद्दल. मीच म्हणत आहे सॉरी. तर तुम्ही काही म्हणणार, लाईक प्लीज, लाईक प्लीज, प्लीज म्हणजे प्लीज प्लीज. तर इथे आमची दिंडी नंतर मम्मी बाकीच्यांना हळदी कुंकू लावायला गेली होती. तेव्हा तुम्ही बघू शकता. लाईक, सबस्क्राईब, कमेंटमध्ये कशी वाटली. धन्यवाद. तुम्ही लेस लाईक ठोकाल प्लीज.